नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी मराठी पुस्तकातील कविता चौथी Gavat phula re gavat phula स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे व कशी भेट झाली? उत्तर, कवितेतील मुलगा आपल्या मित्राबरोबर माळरानावर पतंग उडवत होता. अचानक त्याने गवतावर डोलणारा एक इवलेसे गोजीरवाणे गवत फूल पाहिले. अशा प्रकारे मुलाची गवत फुलाशी माळरानावर भेट झाली. प्रश्न क्रमांक 2, गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? उत्तर, गवत फुलाला पाहून मुलाचे मन मोहून गेले. आकाशातला पतंग विसरला, तो सोबतच्या मित्रांना विसरला, इतका तो गवत फुलात हरवून गेला. ई. कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केलेले आहे? विद्यार्थी मित्रांनो, येथे मी सर्व प्रश्न वाचून दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. मी अशाच रीतीने तुम्हाला पुढील सर्व प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे लिहून दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 3, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. येथे तुम्हाला खाली काही अर्थ दिलेले आहे, त्यातील कवितेतील ओळी शोधायला सांगितलेले आहे. 1, तुझे रंग पाहुनी मी स्वतःला विसरून गेलो. कवितेतील ओळ आहे, पाहुनी तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. 2, मला तुझ्यापेक्षा लहान व्हावेसे वाटते. यातील या अर्थाची कवितेतील ओळ आहे, मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहूनही लहान रे. 3, तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्यात. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्यात.
4. तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. कवितेतील ओळ आहे, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. प्रश्न क्रमांक 4. या कवितेत गवत फुलांचे वर्णन करताना कोणाला कोणता रंग वापरलेला आहे ते लिहा. उदाहरणार्थ रेशीम पाती हिरवा रंग वापरलेला आहे, तसे पाकळी पाकळीला निळा रंग वापरलेला आहे. पराग पिवळे, तळीची पाकळी लाल. प्रश्न क्रमांक 5. गवत फुले व इतर फुले यांचे निरीक्षण करा व त्यामधील साम्य व भेद लिहा.
येथे तुम्हाला संपूर्ण प्रश्नाचे व्यवस्थित उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 6. सळसळ यांसारखे आणखी शब्द लिहा. खळखळ, जळजळ, मळमळ, वळवळ. अ. समानार्थाचे शब्द लिहा. गीत, गाणे, रात्र, रजनी, आभाळ, आकाश, वारा, पवन.
आ. रंगरंगोल्या, सानसानुल्या, निळनिवल्या यांसारखे शब्द शोधा व लिहा. उत्तर. गोड गोजिरी, लाज लाजरी, जांभूळ घांबूळ, सोन छकुल्या, रंगीबेरंगी हे शब्द आहेत. ई. गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द शोधून पुढील आकृतीत लिहा. गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द आहे रंगरंगोल्या, सानसानुल्या, सुंदर रंगकळा, झुलता झुलता हसणारे. स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.